ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पनवेलजवळील शिवकर येथे एर्टिगा कारचा भीषण अपघातात कार चालक सूरज चौगुले या पोलीस उपनिरीक्षकाचा जागीच मृत्यू झाला. ते मुंबई येथील विक्रोळी येथील पार्क साईट पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी गेलेले सूरज चौगुले हे रात्रीच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून परतत होते. अपघातग्रस्त एर्टिगा MH 43 CG 8988 ते स्वतः चालवत होते. 21 एप्रिल रोजी पहाटे 2:45च्या सुमारास पनवेलजवळील शिवकर येथून जात असताना चौगुले यांच्या गाडीवरील नियंत्रण सुटले आणि कार द्रुतगती मार्गाच्या मधल्या रेलिंगवर जाऊन धडकून रेलिंगमध्येच अडकून गेली. रेलिंगचा भाग कारमध्ये घुसल्याने सूरज चौगुले यांच्या छातीला गंभीर दुखापती झाल्या. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले. डॉक्टरांनी कार चालक सूरज चौगुले यांना तपासून मृत घोषित केले. अपघातानंतर मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.